जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, महाराष्ट्र इमारत बांधकाम व कल्याणकारी मंडळ या मंडळाच्या माध्यमातून जे नोंदणीकृत बांधकाम कामगार आहेत, अशा सर्वच नोंदणीकृत बांधकाम कामगारांना घरगुती वापराकरिता घरगुती भांड्यांचा संच दिला जातो. पण मित्रांनो, याच्या अगोदर हे जे भांड्याचे संच आहे, हे आपल्याला जिल्हास्तरावर एखाद्या ठिकाणी त्यांचा कॅम्प राहत होता आणि त्या कॅम्पमध्ये हे भांड्याचे संच वाटप करण्यात येत होते. पण आता यामध्ये काही बदल करण्यात आलेले आहेत. आता ते बदल काय आहेत आणि कशा पद्धतीने आपल्याला त्याकरिता अर्ज करायचा आहे, ते भांड्याचे संच कशा पद्धतीने मिळवायचे आहे, ते सर्व आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्याकरिता सर्वप्रथम मित्रांनो, तुम्हाला स्वतःची नोंदणी करून घ्यायची आहे आणि नोंदणी झाल्यानंतर तुमचा जो प्रोफाईल आहे ते प्रोफाईल ॲक्टिव्ह असणे महत्त्वाचे आहे. आणि जर तुमचे प्रोफाईल ॲक्टिव्ह असेल तर नक्कीच तुम्हाला हा भांड्याचा संच मिळवता येईल. तर मित्रांनो, त्याकरिता सर्वप्रथम तुम्हाला यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर यायचे आहे. तर Official website आहे Mahabocw डॉट इन. मित्रांनो, या वेबसाईटवर आल्यानंतर तुम्ही बघू शकता अशा प्रकारचं हे इंटरफेस आहे आणि या इंटरफेसमध्ये तुम्ही बघू शकता अशा प्रकारचे काही ऑप्शन दिलेले आहेत. मित्रांनो, हे सर्व ऑप्शन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर सुद्धा दिसतील आणि तुम्ही हा जो अर्ज आहे हा अर्ज तुमच्या मोबाईलवरून सुद्धा करू शकता किंवा तुमच्याकडे एखादा पी सी असेल, लॅपटॉप असेल तर त्यावरून सुद्धा तुम्ही करू शकता. तर मित्रांनो, त्याकरिता तुम्हाला इथं बघा शेवटच्या बाजूला कन्स्ट्रक्शन वर्कर असं एक प्रोफाईल म्हणून ऑप्शन आहे. मित्रांनो, इथं बघा, मी तुम्हाला मार्क करून दाखवत आहे. इथं construction worker profile log in या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर तुमच्या जे काही आधार नंबर आहे, आधार नंबर आणि मोबाईल नंबर ते तुम्हाला तिथं एंटर करायचे आहे. पण एक गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे की तुम्ही नोंदणी करताना जे मोबाईल नंबर तुम्ही वापरलेले आहेत तोच मोबाईल नंबर आणि तोच आधार नंबर इथं एंटर करायचा आहे. एंटर केल्यानंतर तुमच्या नंबरवर एक ओ टी पी येईल आणि तो ओ टी पी तो इथं प्रविष्ट केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे तुमचं प्रोफाईल ओपन होईल. प्रोफाईल ओपन झाल्यानंतर तुमच्यासमोर इथं बघा रजिस्ट्रेशन नंबर दिलेले आहे. मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता इथं रजिस्ट्रेशन नंबर दिलेले आहे. हे रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला कॉपी करून घ्यायचे आहे किंवा जर इथून कॉपी होत नसेल तर तुम्हाला एका कागदावर लिहून घ्यायचे आहे. ठीक आहे. लिहून घेतल्यानंतर मग पुन्हा मी डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर तुम्हाला जायचे आहे. तिथे या लिंकवर गेल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचे एक डॅशबोर्ड ओपन होईल. ही वेबसाईट अशा प्रकारे तुम्हाला दिसेल. तर मित्रांनो, खाली स्क्रोल करा आणि इथं बघा बी ओ सी डब्ल्यू कामगार नोंदणी क्रमांक असं ऑप्शन विचारलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला इथं तुमचे जे आता दाखवलेलं नोंदणी क्रमांक आहे ते नोंदणी क्रमांक इथं तुम्हाला लिहायचे आहे. इथं लिहिल्यानंतर सेंड ओ टी पी या ऑप्शनवर क्लिक करा. काही वेळा असं होते की ओ टी पी सेंड होत नाही, ऑप्शनवर तिथं क्लिक केल्यानंतर काही रिस्पॉन्स येत नाही, तर तुम्ही वारंवार सेंड ओ टी पी या ऑप्शनवर क्लिक करा. इथं क्लिक केल्यानंतर तुमच्या नंबरवर एखादा O T P O T P इथं एंटर करा. एंटर केल्यानंतर मग प्रोसीड करा. प्रोसीड केल्यानंतर तुमच्यासमोर मग अशा प्रकारे जे काही इंटरफेस आहे ते इंटरफेस ओपन होईल. मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता, यामध्ये ओ टी पी एंटर केल्यानंतर हा पेज ओपन होईल आणि यामध्ये तुमचे जे काही रजिस्ट्रेशन नंबर आहे ते रजिस्ट्रेशन नंबर इथे दाखवण्यात आलेले आहे. त्यानंतर तुमची नोंदणीची तारीख दाखवण्यात आलेली आहे, मग नूतनीकरणाचा दिनांक. आता मित्रांनो, हा नूतनीकरणाचा जो दिनांक आहे हा आता तुम्हाला शेवटचा नूतनीकरण कधी करायचा आहे तो इथे दिलेला आहे. म्हणजे ही तारीख गेल्यानंतर तुम्हाला तुमचे जे काही कार्ड आहे ते कार्ड रिन्यू करून घ्यायचे आहे, म्हणजे नूतनीकरण करून घ्यायचे आहे. त्यानंतर इथं तुमचा मोबाईल नंबर दिलेला आहे आणि इथं तुमचा आधार नंबर दिलेला आहे. मित्रांनो, त्यानंतर खाली स्क्रोल करा. इथं मग पुन्हा बघा, तर तुमचं नाव आहे, तुमचे जे काही पतीचे नाव आहे किंवा वडिलाचे नाव आहे ते वडिलाचे नाव, इथं आडनाव आहे. त्यानंतर तुमची जन्मतारीख आहे, तुमची वय आहे आणि हे सर्व झाल्यानंतर खाली पुन्हा स्क्रोल करा. इथं बघा, शिबिर निवडा असं ऑप्शन इथं देण्यात आलेलं आहे. मित्रांनो, यावर तुम्हाला क्लिक करायचे आहे आणि तुमचे जे काही शिबिरचे ठिकाण असेल ते ठिकाण तुम्हाला इथं निवडून घ्यायचे आहे. इथं सिलेक्ट केल्यानंतर मग अपॉइंटमेंट डेट या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. इथं क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर मग अशा प्रकारे भेटीची तारीख, अपॉइंटमेंट डेट असं एक पेज ओपन होईल आणि तिथं क्लिक केल्यानंतर एक पॉपअप येईल तुमच्यासमोर, त्यामध्ये एक कॅलेंडर ओपन होईल. इथं कॅलेंडर ओपन झाल्यानंतर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, इथं काही ठिकाणी लाल रंग असं लावलेला आहे, लाल रंगामध्ये गोल आहेत आणि काही जे ऑप्शन आहेत ते फिकट आहेत, म्हणजे त्याच्यात काही जास्त कलर दिसत आहे आणि काही ऑप्शन आहेत जे डार्क आहेत. तर मित्रांनो, याचा काय अर्थ आहे हे समजून घ्या. सर्वप्रथम ज्या तारखेवर लाल रंग लावलेला आहे त्याचा अर्थ असा आहे की त्या तारखेला जे अपॉइंटमेंट आहे ते तुम्हाला मिळू शकणार नाही, कारण त्या दिवशी सुट्टी आहे. ते गव्हर्नमेंट सुट्टी असू शकते किंवा नियमितची शनिवार आणि रविवारची सुट्टी असू शकते. ठीक आहे. त्यानंतर मग जे फिक्कट तारीख आहे ते त्याचा अर्थ असा की ते तारखा अगोदर गेलेल्या आहेत, म्हणजे तुम्ही जे आता जे सध्या ज्या तारखेला तुम्ही हा फॉर्म भरत आहात त्या फॉर्मच्या अगोदरच्या त्या तारखा आहेत. त्यानंतर काही ठिकाणी तुम्हाला पिवळ्या रंगाचं सर्कल दिसेल, त्याचा अर्थ असा की ज्या ज्या तारखेला तिथं पिवळा रंग लावलेला आहे ते तारीख ऑलरेडी बुक झालेली आहे, म्हणजे पूर्णपणे ते स्लॉट बुक झालेले आहे. तुम्हाला त्या तारखेला एखादा स्लॉट किंवा एखादी बुकिंग मिळणार नाही. ठीक आहे. त्यानंतर मग उरलेली जी तारीख आहे, ज्या ठिकाणी डार्क कलरमध्ये ही तारीख लिहिलेली आहे ते तारीख तुम्ही सिलेक्ट करून घ्या. सिलेक्ट केल्यानंतर मग इथं बघा, अपॉइंटमेंट प्रिंट करा असं ऑप्शन देण्यात आलेले आहे. तर तुम्हाला या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे तुमच्यासमोर हा प्रिंट ओपन होईल. इथं तुमचे जे काही नोंदणी क्रमांक आहे ते नोंदणी क्रमांक लिहिलेले आहेत. त्यानंतर योजना कोणती आहे ते योजना लिहिलेली आहे. तर बघा, योजना गृह उपयोगी संच सतरा प्रकारामधील एकूण तीस नग. त्यानंतर खाली स्क्रोल करा, इथं बघा याबद्दलची थोडी माहिती देण्यात आलेली आहे की आपली जी काही नोंदणी तारीख आहे, म्हणजे आपण जे काही अपॉइंटमेंट घेतलेली आहे ते अपॉइंटमेंटची डेट इथं लिहिलेली आहे. त्यानंतर कुठं आपल्याला जायचे आहे ते सुद्धा इथं लिहिणे लिहिलेले आहे. ते बघा, भंडारा येथे कार्यालयीन वेळेत उपस्थित राहावे, न राहिल्यास आपला अर्ज रद्द करण्यात येईल याची नोंद घ्यावी. मित्रांनो, तुम्हाला जे तुम्ही अपॉइंटमेंट डेट घेतलेली आहे त्याच डेटला तुम्हाला त्या ऑफिसला उपस्थित राहायचे आहे. त्यानंतर इथं बघा, वितरण केंद्रावरील कर्मचाऱ्यांनी मंडळ ओळखपत्र, आधार कार्डवरील ओळखपत्र व संकेतस्थळावरील फोटोची तपासणी करून तीच व्यक्ती असल्याची खातरजमा करावी. म्हणजे आता असं नाही, कधी असं झालं नाही पाहिजे. याचा अर्थ असा की ज्याच्या नावाचा हा कार्ड आहे तोच व्यक्ती त्या ऑफिसला उपस्थित राहणे महत्त्वाचे आहे. त्यानंतर इथं त्यांचे बायोमेट्रिक घेण्यात येईल, त्यांचे लाईव्ह फोटो घेण्यात येईल आणि त्यानंतरच मग जे पुढील कारवाई आहे ते करण्यात येईल. ठीक आहे. त्यानंतर इथं बघा, मंडळाकडून देण्यात येणारे लाभ हे विनामूल्य असून कोणत्याही कोणाकडूनही पैशाची अथवा लाचेची मागणी झाल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभागाच्या निःशुल्क क्रमांक जे हा नंबर आहे या नंबरवर तुम्हाला कंप्लेंट करायची आहे. म्हणजे इथं जर कोणत्याही प्रकारे तुमच्याकडून पैसे घेण्यात येत असतील तर तुम्ही या नंबरवर कंप्लेंट करू शकता, कारण हे जे काही योजना आहे हे पूर्णपणे मोफत आहे, पूर्णपणे निःशुल्क करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुमची ही प्रिंट राहील, ही प्रिंट तुम्हाला काढून घ्यायची आहे, ते प्रिंट तुम्हाला सोबत घेऊन जायचे आहे. त्यानंतर तुमच्या आधार कार्डची झेरॉक्स, तुमचे जे तुमचे जे काही नूतनीकरणाची पावती आहे त्या पावतीची झेरॉक्स, तुमच्याकडे जर कार्ड असेल तर त्या कार्डाची झेरॉक्स, त्यानंतर तुमच्या बँक पासबुकची झेरॉक्स, तुमच्या राशन कार्डची झेरॉक्स, हे सगळे तुम्हाला तुमच्यासोबत त्या ठिकाणी तुम्हाला घेऊन जायचे आहेत. ठीक आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही घरगुती भांडी संचकरिता तुमच्या मोबाईलवरून वैयक्तिकरित्या अर्ज करू शकता, तेही कोणत्याही नेट कॅफेमध्ये न जाता. तर मित्रांनो, आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया असेच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद मित्रांनो.